हम्म, काय? हम्म?
हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर आपलं. मी आज दम आलूची भाजी बनवणार आहे. हे बघा, छोटे छोटे आलू आहे, याला स्वच्छ धुवून सिल्ट काढले आहे. आता आणखी एक वेळ स्वच्छ धुवून याला पूर्ण कोरडं करून पुसून घ्यायचं आहे. आणि वाटण जिरं आहे एक चमच, सोप आहे, लसण आहे आणि अद्रकचे तुकडे आहे. हे मी याचं वाटण करून घेते. हे बघा, छान आलू स्वच्छ धुवून कोरडे करून पुसून घेतले आहे आणि तेल गरम होत आहे. आता आपण याला छान फ्राय करू तेलामध्ये. छान याला हलवत राहायचं आहे आणि पूर्ण फ्राय करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही तेलातून तळून पण घेऊ शकता. हे बघा, पाच मिनिट झालेले आहे, मी हलवतच आहे छान. आणि हवं तर तुम्ही कुकरमध्ये एक सिट्टी लावून घेऊ शकता आलूला. मी आता पकले का पाहते. हे बघा, थोडे अर्धे झाले, अर्ध्याला जास्त झाले. आता मी काढून घेते हे. दोन कांदे आहे बारीक कट केलेले. आता यामध्ये आपण कांदा ॲड करू. याला छान ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि आलू आपल्याला स्लो मीडियम आचेवरच फ्राय करायचा आहे. मी विसरून गेली सांगायचे. आता याला छान असं हे बघा, आपले कांदे पकलेले आहे, छान सोनेरी कलर झाला आहे. आता यामध्ये आपण वाटण केलं होतं ते ॲड करू. तुमच्याकडे धने असले तर धने वाटणामध्ये घेऊ शकता. मी पावडर घेत आहे, धने पावडर आहे. छान याला पकू द्यायचा आहे. हळद ॲड करत आहे आणि लाल तिखट आहे. हे एव्हरेस्टचा मसाला आहे. छान याला मिक्स करून घ्यायचा आहे. याला पण छान पकू द्यायचं आहे. छान सेंट सुटला आहे. टोमॅटो पेस्ट आहे, हे ॲड करते. गारवानी आहे, छोटंसवाला घेतलं.
याला आता असे टोचे मारून घ्यायचे आहे, कारण तर यामध्ये छान मसाला घुसते आपला. हे बघा, छान पकलेले आहे आपले आलू. कसं तेल सुटलेलं आहे मसाल्यामधून. आता आपण याला थोडं साईडला ठेवू आणि थोडं किंचितसं बेसन भाजून घेऊ याच्यामध्ये. छान आपली ग्रेव्ही थोडी जाडसर बनते बेसन घेतल्याने. हे बघा, आपला मसाला छान पकला आहे. आता यामध्ये आपण आलू ॲड करू. छान असं हलक्या हाताने मिक्स करू. खूप सुंदर सेंट सुटले आहे. माझ्या पद्धतीनं ट्राय नक्की करा. वेगवेगळी पद्धत आहे दम आलू बनवण्याची, पण माझी अशी पद्धत आहे. आणि आणि रेसिपी पूर्ण पाहत चला जरा. ठीक आहे, आता आपण यामध्ये गरम पाणी ॲड करू. आवडीनुसार जाडसर ठेवू शकता, थोडं पातळ पण ठेवू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी ॲड करायचं आहे. आणि आता याला शिजायला थोडा वेळ लागते, पाणी थोडं बऱ्यापैकी ॲड करू. हे बघा, मी पाणी ॲड केलं होतं, कारण तर शिजायला थोडं वेळ लागेल. आता मी चवीनुसार मीठ ॲड करत आहे. आता आपण दम आलूला दम खात शिजत देऊ ठेवू आणि गॅस मीडियमच ठेवायचा आहे. सात ते आठ मिनिट झालेले आहे मीडियम आचवर. आता आपण बघू शिजली का. आलूचा दम खाऊन झालेला आहे. हा ग्रेव्ही छान घट्ट घट्ट आलेली आहे. आता आपण हे बघा, सरळ हे बघा फुटत आहे. झालं, आपला दम आलू शिजलेला आहे. आता सांबार ॲड करते मी. छान शेतातला आहे फुलाचा गावरानी सांबार आहे. झाली आता भाजी. गॅस बंद केला आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय जरूर करा. छान सेंट येत आहे. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.